नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
कॉपर केबल चोरणारी आणि विकत घेणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. सहा आरोपींना अटक, साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुझलॉन कंपनीचे सिक्युरिटी सुपरवायझर पांडुरंग नमाईत व त्यांचे कर्मचारी सुझलॉन येथे गस्त घालत असताना दोन मोटारसायकलवर चार संशयित व्यक्ती फिरताना दिसले. सुपरवायझर त्यांच्याजवळ जाताच ते पळू लागले. नमाईत यांनी काही जणांना थांबवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला याची माहिती दिली. या माहितीनुसार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकाला खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. घटनास्थळी पोहोचल्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुपरवायझर व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेल्या चार संशयितांची चौकशी केली. त्यांनी आपली नावे मोईन शफी काकर राहणार लोहारी बुद्रुक, जळगाव, सध्या राहणार घरकुल वसाहत, साक्री रोड, नंदुरबार, इरफान उर्फ मोहम्मद भुऱ्या उस्मान काकर राहणार चिराग गल्ली, नंदुरबार, अझहर सलीम काकर राहणार काळी मशीद जवळ, नंदुरबार, जुबेर उस्मान काकर राहणार घरकुल वसाहत, साक्री रोड, नंदुरबार अशी सांगितली. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सुझलॉन टॉवरमधील चोरीची तांब्याची तार परशुराम उर्फ परशा भिल राहणार नवागाव, नंदुरबार व त्याच्या साथीदारांकडून विकत घेण्यासाठी आल्याचे सांगितले. तसेच ते नवागाव गावाजवळ रोडवर तांब्याची तार घेऊन उभे असल्याची माहिती दिली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ नवागाव येथे रवाना झाले. रोडालगत काही व्यक्ती पांढऱ्या गोणीत काहीतरी घेऊन उभे असताना पथकाने दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी आपली नावे देविदास भाईदास ठाकरे, धनराज चंद्रसिंग मोरे, दोघेही राहणार नवागाव, नंदुरबार अशी सांगितली. त्यांच्या ताब्यातील गोण्यांमध्ये साठ हजार रुपये किमतीची शंभर किलो वजनाची सुझलॉन टॉवरमधून चोरी केलेली तांब्याची तार मिळून आली. या तारेबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी ही तार नवागावकडील सुझलॉन टॉवरमधून त्यांचे साथीदार परशुराम उर्फ परशा भिल, संभाजी आनंद ठेंगे, दिलीप उर्फ दिल्या भिल, अजय पिंट्या भिल, सर्व राहणार नवागाव, नंदुरबार यांनी मिळून चोरल्याचे सांगितले. पंधरा दिवसांपूर्वीही अशाच प्रकारे तांब्याची तार चोरी करून मोईन काकर व त्याच्या साथीदारांना विकल्याचे त्यांनी सांगितले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुझलॉन टॉवरमधील तांब्याची तार चोरून विकणारे व चोरीची तार विकत घेणाऱ्यांना पकडण्यात यश मिळवले असून आरोपींना तालुका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mukesh Pawar, police head constable Mukesh Tawde, Ramesh Salunkhe, police constable Rameshwar Chavan, Abhay Rajput यांनी केली आहे.